घ्या गती घ्या. गाडी क्रमांक बारा या मैदानातील सोडा. पाठीमाग चौदा वाले आपण गाड्या झुपून सज्ज राहायचे. गाड्या सुटल्या. भव्य आणि दिव्य असं मैदान श्री संत सद्गुरू बाळूमामा जन्म उत्सवानिमित्त आयोजित केलेला आणि या मैदानातील गाडी क्रमांक बारा पळतोय. बारा मध्ये एक पड्याल गेला, परत आड्याला आला आणि तिकडे पड्याला सुंदर अशी दोघांच्यात लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर आणि
अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
वळवा. चला तेराचे बैलगाडी मला गाड्या लावून घ्या. तेरा वाले घ्या, पंच निकाल घ्या. गाडी क्रमांक बाराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न श्री संदीप शेठ चौधरी मुंबई खार्डी या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक.